दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे आहेत. एकमेकांवर चोळून जेव्हा आपण एकमेकांपासून लांब घेतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की आपल्या दोन्ही हातांमधनं भरभरून urja वाहत आहे. waishwik शक्तीचा बॉल आपण तयार केलेला आहे. आता या बॉलला आपण प्रोग्रामिंग करत आहोत. पुढच्या महिन्याच्या 30 तारखेपर्यंत या चिबॉलद्वारे आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना या शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत राहणार आहेत. या चिबॉलला तुम्ही आज बघायचे सुंदर अशा केशरी प्रकाशामध्ये. आता या चिबॉलवर तुम्ही काढायचे बीजाक्षर ओम काढा, लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा. चोकुरे काढायचे, चोकुरे चोकुरे चोकुरे. मग डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मोनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल 3च्या पुढच्यांनी काढायचे झोनारचं चिन्ह. झोनार झोनार झोनार. मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढा. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. आता या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या आई वडिलांना, डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे. एक पुण्यात्मा, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. त्यांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. खूप आभार मानायचे. कल्पना करायची साक्षात कालभैरव देव, योगेश्वरी देवी, अनघा दत्तलक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या लोकांना मिळत आहेत. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. खूप आभार मानायचे सगळ्या गुरूंचे भरभरून आशीर्वाद आत्ता आपल्याला मिळत आहेत.
आता ह्या CHIBALLमध्ये तुम्ही बघायचंय आपल्या बहीण भावंडांना, त्यांच्या कुटुंबांना बघा. सगळ्यांना या waishwik शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. सगळ्यांबद्दल चांगल्याच भावना आपल्या मनामध्ये येत आहेत. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये सगळेजण सुरक्षित आहेत. नकारात्मक urja त्यांच्या आयुष्यातनं निघून गेलेल्या आहेत. चांगल्याच गोष्टी सगळ्यांच्या आयुष्यात घडत आहेत. एक फक्त मंगल भावना सगळ्यांविषयी. श्री कालभैरव देवाय नमो नमः. योगेश्वरी देवी नमो नमः. श्री अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. आता ह्या CHIBALLमध्ये तुम्ही बघायचंय आपल्या आयुष्याच्या जोडीदाराला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्या ह्या आयुष्याला ध्येय प्राप्त झालेले आहे त्यांचे खूप आभार. श्री कालभैरव देवाय नमो नमः. योगेश्वरी देवी नमो नमः. श्री अनघा दत्त लक्ष्मी देवी नमो नमः. श्री अनघा दत्त नमो नमः. आता आपल्या मुलांना या CHIBALLमध्ये बघा. आपली मुलं म्हणजे या आयुष्यात आपल्याला मिळाला एक सुंदर आशीर्वाद. त्यांचे खूप आभार मानायचे. कालभैरव देवांना मनापासून प्रार्थना. आपल्या मुलांच्या आयुष्यात येणाऱ्या विघ्नांची तीव्रता त्यांच्या आशीर्वादामुळे कमी झालेली आहे. एक मनापासून प्रार्थना कालभैरव देवांना, योगेश्वरी देवींना.
ज्या काही नकारात्मक गोष्टी त्यांच्या आयुष्यात असतील त्याची तीव्रता तुमच्या आशीर्वादामुळे कमी करा. श्री काल भैरव देवाय नमो नमः. श्री योगेश्वरी देवी नमो नमः. अनघा दत्त गुरु नमो नमः. अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः. खूप आभार म्हणायचे दत्तगुरु महाराजांचे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चांगल्याच गोष्टी आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये घडत आहेत. आता ह्या चिबॉलमध्ये तुम्ही बघायचे आपल्या सगळ्या नातेवाईकांना, सगळ्यांबद्दल फक्त चांगल्या भावना, सगळ्यांचे खूप आभार म्हणायचे. आता आपल्या सुंदर वास्तूला बघायचे, कल्पना करायची आहे साक्षात श्री काल भैरव देव योगेश्वरी देवींसोबत आपल्या घरामध्ये विराजमान आहेत. त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. श्री काल भैरव देवाय नमो नमः. योगेश्वरी देवी नमो नमः. आता अनघा दत्त लक्ष्मी यांना बघण्याचा प्रयत्न करा. दत्तगुरूंचे सुंदर असे स्वरूप अनघा लक्ष्मी माता समवेत जे आपल्या घरात विराजमान आहेत, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. श्री अनघा दत्त नमो नमः. अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः. साक्षात देवी अन्नपूर्णा ज्यांचे आशीर्वाद आपल्या घरावर आहेत, ज्याद्वारे भरभरून आपल्याकडनं अन्नदान होत आहे. खूप आभार मानायचे देवी अन्नपूर्णांचे. प्रत्येक क्षणाला आपल्या पवित्र वास्तूद्वारे आपली उत्तरोत्तर प्रगती होत आहे. सगळ्या नकारात्मक urja आपल्या घरापासून एकदम लांब आहेत. खेळीमेळीचे वातावरण आपल्या वास्तूमध्ये आहे. आपल्या पवित्र वास्तूचे खूप आभार म्हणायचे. डोकं टेकवून आपल्या घरातल्या वास्तू पुरुषाला मनापासून नमस्कार.
वास्तुदेवाय नमो नमः. सगळ्या देवी देवतांचे भरभरून आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहेत. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये आपली वास्तू एकदम सुरक्षित आहे. साक्षात श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे आगमन आपल्या घरात झालेले आहे. खूप आभार मानायचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. आता ह्या चिबॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करायचा आहे सगळ्यांना. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या, नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या, नमस्कार करायचा आहे सगळ्यांना. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम बीजाक्षर, मग लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा क्लॉकवाईज, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे ह्या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे, या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. श्री कालभैरव देवाय नमो नमः. योगेश्वरी देवी नमो नमः. श्री अनघा दत्त नमो नमः. श्री अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार, आध्यात्मिक गुरूंचे खूप खूप आभार.